marathwada असेल किंबहुना पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग असेल या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बरसला. solapur मध्ये जाऊया. solapur मधल्या barshi taluka ला देखील या पावसानं चांगलंच झोडपून काढलेलं आहे. बेलगाव, मांडेगाव, ताडसौंदणे, शेलगावाला या जोरदार पावसाचा फटका बसला. यामुळे कांदा, उडीद, भुईमूग, सोयाबीन पिकाचं मुसळधार पावसानं नुकसान झालं. धुवाधार पावसामुळे अनेक शेताला तळ्यांचं स्वरूप प्राप्त झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. dharashiv च्या कळंबा तालुक्यात देखील जोरदार पाऊस बरसलेला होता. या पावसामुळे अनेक पिकांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. कळंब तालुक्यातील शेलगाव जहागिरी गावातील 8 ते 10 घरांमध्ये देखील पावसाचं पाणी शिरलं होतं. या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि ऊसाच्या पिकाचं मोठं नुकसान झालं.
काल 5 ते 5:30 वाजण्याच्या सुमारास 3 ते 4 तास ढगफुटी सदृश्य पाऊस होऊन शेलगाव जहागीर या गावातील अतोनात नुकसान झालेलं आहे. 70 ते 80% लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं. पाणी शिरून त्याच्यामध्ये त्या लोकांचं संसार उपयोगी साहित्य जे आहे ते वाहून गेलं. शेलगाव जहागीरमधील पशुधन असेल, त्यामध्ये परत गावातील शेतीचं प्रचंड असं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.